भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष आनंदखेडा सुट्रपाडा पुण्यनगरीमध्ये जगातील ऐतिहासिक संविधानिक आमरण उपोषण करत आहेत. आमरण उपोषण सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार तरुणांच्या दहा लाख तरुणांना रोजगार उपलब्ध करून देतो असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा मुख्यमंत्री योजनेअंतर्गत एक लाख चौतीस हजार तरुणांना त्यांनी रोजगार दिला. माझं मी स्वतः इयत्ता तिसरीच्या वर्गामध्ये सुट्रपाडा या गावात रेग्युलर शिक्षक म्हणून काम केलं, परंतु वस्ती शाळेचे बारावी आणि पदवीधर काँग्रेस काळातील विद्यार्थ्यांना त्यांनी कायम रोजगार दिला. त्याच आधारावर आम्हाला सुद्धा रोजगार मिळावा. हे कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दानुसार आपला देश स्वातंत्र्य न होता त्यावेळेस सर्व महापुरुषांनी स्वातंत्र्याचा लढा दिला. महात्मा गांधींनी उपोषणे केले. मी स्वतः सुद्धा आज संविधानाच्या आधारावर आमरण उपोषण करत आहे. याची दखल घेऊन शासनाने आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि एक लाख चौतीस हजार तरुणांना न्याय देऊन तसेच दहा लाख तरुणांना राज्यातील आणि स्वातंत्र्य दिनी जे नरेंद्र मोदी साहेबांनी साडेतीन कोटी रो तरुणांना रोजगार देतो असा शब्द दिला तो पूर्ण करावा, अन्यथा मी अन्न, पाणी आणि औषध त्याग करेन. याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र आणि केंद्र शासन राहील. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.